छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत माझ्या वक्तव्याचा विपर्यास, दीपक केसरकरांची सारवासारव. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर वाईटातून चांगलं घडतं असं वक्तव्य मंत्री दीपक केसरकर यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांकडून दीपक केसरकर यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. आता दीपक केसरकर यांनी आपल्या वक्तव्यावर सारवासारव केली आहे. माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं त्यांनी म्हटलं आहे. दीपक केसरकर म्हणाले, मी बोललो होतो की आम्हाला अतिशय दुःख झाले. झालेल्या प्रसंगात अतिशय हा प्रसंग दुर्दैवी आहे, परंतु हे वाईट घडून गेलं आहे. या वाईटामधून काहीतरी चांगलं निष्पन्न व्हावं एवढीच आम्ही प्रार्थना करतो. हे करत असताना जयंत पाटील आले आणि माझ्यावर टीका करून गेले. त्यांनी काही केलं का? आम्ही 9 एकर जमीन शोधून काढली, त्याच्यावर आरक्षण आहे. त्या 9 एकर जमिनीवर शिवसृष्टीची उभारणी होऊ शकते. 12 मीटरचे रस्ते कुठून कुठे जातात हे शोधून काढले. हा प्रस्ताव येथे 2 ते 3 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना सादर करणार आहोत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. ते पुढे म्हणाले की तिथे अतिशय भव्य पुतळा उभारण्यासंदर्भात भारतातील ज्येष्ठ मूर्तिकारांशी मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे. जे घडले ते 100% वाईट आहे. मी यात काही चुकीचं बोललो आहे हे सांगा. याचा चुकीचा अर्थ काढण्याचं कारण काय? पुतळा पडला हे चांगलं असं मी कधी म्हटलं का? पुतळा पडणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. यामधील दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. आजसुद्धा नेव्हीची टीम पुतळा कशामुळे पडला हे शोधून काढत आहेत. दोषींना शिक्षा होईल. मी काही त्यांचं समर्थन केलेलं आहे का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
एक गोष्ट अशी आहे की कुठलाही वाक्य हे अर्धवट प्रसिद्ध करायचं नसतं. मी काय बोललो की आम्हाला अतिशय दुःख आहे, झालेला प्रसंग अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु हे वाईट घडून गेलेलं आहे. या वाईटामधून काहीतरी चांगलं निष्पन्न व्हावं एवढीच आम्ही प्रार्थना करतो, बरोबर. आणि मग हे करत असताना मी काय, जयंत पाटील आले, ते माझे चांगले हे आहेत, आमचे नेतेच आहेत, ते येऊन गेले, त्याच्या पुढे त्यांनी काय केलं का? त्यांनी काही नाही केलं. मी 9 एकर जमीन शोधून काढली ज्याच्यावर आरक्षण आहे, ते 9 एकर जमिनीवर शिवसृष्टीची उभारणी होऊ शकते. 12 मीटरचे रस्ते कुठून कुठे जातात हे शोधून काढलं, तिथं नवीन जेटी बांधण्याचा प्रस्ताव तयार केला आणि असा परिपूर्ण प्रस्ताव हा मी येत्या 2-3 दिवसात आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना सादर करणार आहे. आणि तिथं अतिशय भव्य असा पुतळा उभारण्याच्या संदर्भात भारतामधले जे ज्येष्ठ मूर्तिकार आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली आहे. म्हणजे हे काय घडतं, हे चांगलंच घडतंय ना. घडलं 100% वाईट घडलं, मग मी काय एक वाक्य तरी माझं चुकीचं आहे तर सांगा. त्याचा अर्थ चुकीचा काढण्याचं कारण काय की मी असं म्हटलं की पुतळा पडला ते चांगलं, असं मी कधी म्हटलं का? पुतळा पडण्याचं एकदम दुर्दैवी आहे, त्याच्यामधल्या माणसांना सजा झालीच पाहिजे, याच्याबद्दल 100% आमचं आणि आज सुद्धा नेव्हीची आणि आपली टीम आलेली आहे, ती शोधून काढते कशामुळे पडला, काय झालंय, कोण दोषी आहेत. दोषींना सजा होईल ना, एकाला अटक झाली आहे, दुसऱ्याला सुद्धा अटक होईल.
मी काय त्यांचं समर्थन केलंय का? अजिबात समर्थन केलेलं नाही. उलटं माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जसं न्यूयॉर्कला गेल्यानंतर स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला जाता, ते तुम्ही समुद्रातून जाता, तसं तुम्ही एकदा मालवणच्या जेटीवर चढला बोटीमध्ये की ती बोट तुम्हाला SINDHUDURG किल्ल्यावर घेऊन जाईल. SINDHUDURG किल्ला तुमचा बघून झाला की ती तुम्हाला राजकोट किल्ल्यावर घेऊन येईल. राजकोट किल्ला बघून झाला की ती तुम्हाला नेऊन परत जेटीवर सोडेल. किंवा इथं सुद्धा 12 मीटरचे रस्ते आहेत, तुम्ही आरामात तुमच्या घरी जाऊ शकता. ही अतिशय सुंदर अशी डेव्हलपमेंट मालवणमध्ये होईल. तर ह्याला किती खर्च येईल आज मला माहिती नाही, परंतु नुसत्या ॲक्विजिशनलाच 20 कोटी रुपये लागतील आणि इतर सगळं करायला 100 कोटीच्या वरचा प्रोजेक्ट होईल. जिथे 2 कोटी रुपयामध्ये पुतळा बसवलेला होता, 2-2.5 कोटीमध्ये, एवढा कमी किमतीचा पुतळा मुळात महाराजांचा त्यांचा काहीतरी चुकीची एस्टिमेट त्या मूर्तिकारांनी दिले असतील आणि ती बनली असतील त्यावेळेला. पण आता आम्ही जो बनवू तो अत्यंत भव्य असेल, भारतातला सर्वोत्कृष्ट मूर्तिकार त्याचं काम करेल. आणि मी तुम्हाला सांगितल्या सगळ्या फॅसिलिटीज तिथं असण्याची मागणी ही मी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.